हाय फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप वेगळा असा केक बघणार आहोत, तो म्हणजे पायनॅपल फ्लेवरचा केक. आपल्या चॅनलवर प्रथमच हा केक मी अपलोड करत आहे. मला जास्तीच्या चॉकलेट फ्लेवरच्या ऑर्डर असतात, त्यामुळं पायनॅपल फ्लेवर शक्यतो येत नाही, पण आज कसा बसा आला होता. मग या ठिकाणी तुम्ही बाजूला बघसाल चॉकलेट केक पण आहे ऑर्डरचा. म्हटलं आज पायनॅपल बनवाून तुमच्यासोबत शेअर करावं. नेहमीप्रमाणे तीन लेअर करून व्यवस्थित पहिली लेअर सोप करून घेतली आणि क्रीम लावून घेतली. त्यावर मी या ठिकाणी मालाचे पायनॅपल क्यूब वापरत असते. याची टेस्ट खूप छान लागते. क्रशही वापरते, पण क्रशपेक्षा अति जास्त ह्याची टेस्ट छान लागते, म्हणून मग हेच वापरलेलं आहे. दुसरी लेअर ठेवून घेतली आणि तिसरी लेअर ठेवून व्यवस्थित सोप केला. मी नेहमी सांगत असते तुम्हाला व्हिडिओमध्ये की आपल्या व्हिडिओमध्ये केक बनवत असताना त्याच्या टिप्स ट्रिक्स ह्या मी नेहमी सांगत असते. तर मग आजही तशीच टिप्स सांगणार आहे की व्हॅनिला केक हा थोडासा हार्ड असतो, त्यामुळे याला सोप करताना थोडं जास्त करायचं. चॉकलेट केक हा मूळचा सॉफ्ट असतो, त्यामुळे त्याला सॉफ्ट करायची जास्त त्याला जास्त सोप करायची गरज पडत नाही. तर व्हॅनिला केकचं तसं नाही, हा थोडासा ड्राय असल्यासारखा असतो, त्यामुळे याला सोप जास्त करावं लागतं. आणि मस्त खालची लेअर करताना नेहमी कमी सोप करायची आणि वरच्या जास्त, कारण जर आपण एखाद्या वेळेस खालची लेअर सोप केली जास्तीची तर मग तो जास्त सोप होईल, मग वरच्या लेअरचा पूर्ण जो आपण म्हणतो ना दडपण, तर ते खालच्या याच्यावर जाईल. त्यामुळे नेहमी सोप करताना खालची कमी करायची आणि वरच्या दोन जास्त करायच्या. आणि शुगर सिरप बनवताना थोडंसं गोड बनवायचं, कारण व्हॅनिला केक हा थोडासा फिकट बेसमध्ये असतो, म्हणजे तेवढा जास्त गोड लागत नाही, त्यामुळे याच्यासाठी शुगर सिरप हे जास्त गोड असं बनवायचं. आणि मग त्याच्यावर करून व्यवस्थित मी असा क्रमकोट करून घेतला. मी नेहमी सांगत असते केक हा क्रमकोट करून झाल्यानंतर जवळजवळ दहा मिनिट पंधरा मिनिट फ्रीजरमध्ये सेट करायचा आणि मगच त्याची फायनल फिनिशिंग करण्यासाठी घ्यायची. त्याचप्रमाणे मी हा केक सेट करून घेतला छान दहा मिनिटांसाठी. आणि मग पुन्हा माझा नेहमीचाच प्रॉब्लेम, काय डिझाईन बनवायची काय, मग एकामागे एक एकामागे एक फोन येतच राहिले, ऑर्डर चालूच होत्या. मग म्हटलं आता पटकन हा केक घेतला तर बाकीचे आपल्याला बनवता येईल, म्हणून मी पटकन अशी जशी माझ्या मनात आली तशी फि डिझाईन बनवायचं, सिम्पल सोबर बनवायचं प्रयत्न केला. आणि पटकन इथे व्हाईट क्रीममध्ये मी थोडासा रेड कलर टाकला आणि मस्त अशी क्रीम बनवून त्या ठिकाणी डॉट डॉट देऊन घेतली. छान अशी स्क्रॅपर फक्त एका साईडला टच केलं, टर्न टेबल फिरवला की शार्प शार्प अशी फिनिशिंग तयार झाली. मी फिनिशिंग करताना खूप इझी सोप्या अशा पद्धतीने तुम्हाला दाखवायचं काम करत आहे की खरंच किती सोपं आहे केक बनवणं किंवा मग केकला फिनिशिंग. आणि जर तुम्ही केकला फिनिशिंग छान दिली तर केक दिसायलाही एकदम अट्रॅक्टिव्ह असा दिसतो. आता या ठिकाणी कस्टमरला खूप कमी क्रीम लागत होते, म्हणून मग मी खूप कमीत कमी क्रीममध्ये अशी फिनिशिंग दिली आणि सिम्पल असे छोटेसे बटरफ्लाय ठेवून घेतले, टॅग लावला आणि एक छोटीशी अशी माझ्याकडे स्टोन रिबीन होती ती एक लावली, छोटं फ्लावर ठेवलं, टॅग ठेवलं. शुगर बॉल बऱ्याच जणांना आवडत नाही, पण मी थोडे थोडेसे या ठिकाणी ट्राय केले होते. बघा केक किती सुंदर झाला. जर खरंच केक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.